शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, महादेव.
एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी आज कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेकडून जोरदार विरोध केला जात आहे. खासदार असदुद्दीन ओवैसी नमाज पठण करण्यासाठी बागल चौकातील मस्जिदमध्ये येणार असल्याची माहिती हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते बागल चौकात जमा झाले आहेत.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, महादेव.
खासदार ओवैसी या ठिकाणी आल्यास तीव्र विरोध करणार असल्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनेकडून करण्यात आलाय. त्यामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
काय विरोध करायला आहे? ओवैसी कोल्हापूर दाखल झालेले आहेत, पत्रकार परिषद घेणार आहेत, सभा देखील इचलकरंजीमध्ये होणार आहे.
मोठ्या संख्येनं हा देश हिंदू बहुल, म्हणजे हिंदू मोठ्या संख्येनं असणारा हा देश आणि इथं हिंदू विरोधी वक्तव्य करणारा ओवैसी तो कोल्हापुरात येणार असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही एस पी साहेबांनी एक निवेदन दिलं की बागल चौकातल्या कार्यालयात आणि इथं नमाज पठणासाठी येऊ देणार नाही. स्थानिक इथल्या नमा जी मुस्लिम आहेत त्यांनाही आम्ही विचारलं तर त्यांनीही सांगितलं की आम्ही त्याला इथं येऊ देणार नाही. आणि आज पोलीस प्रशासनाने सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत बागल चौकामध्ये इथं येऊ देणार नाही, तो इचलकरंजीला काही तर बाहेरच्या बाहेर जाणार आहे आणि इथं आला तर कोल्हापूर स्टाईलनं हिंदुत्ववादी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
निरंजन मधुकर शिंदे, सकल हिंदू समाज महाराज प्रतिष्ठान ही संघटना आहे.
काय नेमकं तुमचा विरोध आहे? ओवैसी कोल्हापुरात दाखल झालेले आहेत, पक्ष कार्यालय उद्घाटन होतं, तुम्ही विरोध केलेला आहे.
ते उद्घाटनाला विरोध करण्याचं कारण म्हणजे असली पिल्लावळ आपल्या इथं कोल्हापुरात नको आहे. आपण शिवशाहू महाराजांच्या विचारानं चालणारी कोल्हापुरी नगरी आहे. इथं बघता तर आई जगदंबेचे इथं स्थान आहे, नवरात्राचा उत्सवाचा काळ आहे आणि अशा भाविक पर्यटक येत असतात आणि त्यांनाही कुठे इजा पोचू नये म्हणून आमचा ह्या विरोध होता त्याला. आणि त्यातून जर त्यांना अशी बेताल वक्तव्य जर परत इथे येऊन जर केली तर तशाच जसं तसं आम्ही उत्तर देऊ. आता आम्हाला कळालं की बाप आया बाप आया अशा त्यांनी घोषणा दिल्या, तर मी सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानाचा एकच बाप आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, बाकी कोणीही बाप नाही.
ओवैसी कोल्हापुरात दाखल झालेले आहेत, तुमचा नेमकं काय विरोध आहे, तुम्ही काय नेमकं कराल?
ओवैसी कोल्हापुरात दाखल झाला आहे, त्याला अगोदरच प्रशासनानं परवानगी नाकारला पाहिजे होती. त्याला इथं कुठलाही कार्यक्रम घेऊ दिला नसला पाहिजे होता, कारण हे कोल्हापूर हे सगळ्या लोकांना घेऊन अगदी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या सगळ्या विचाराची लोकं इथं राहतात. चांगल्या पद्धतीनं हे हिंदुत्ववादी कोल्हापूर नांदते आणि या कोल्हापूरमध्ये इथली शांतता भंग करणाऱ्या या व्यक्तीला प्रशासनानंच पहिला परवानगी दिली नसली पाहिजे होती, कारण यांची जी काही कर्तृत्व आहे, त्यांची जी काही स्टेटमेंट आहेत, ही सगळे हिंदू विरोधी आहेत. प्रत्येक वेळेला हिंदू समाजाबद्दल घर रोखण्याचं काम या भावांनी केलेलं आहे. त्यामुळे या खासदार ओबीसी बंधूंना प्रशासनाचा विरोध करायला पाहिजे होता. आम्ही हिंदुत्ववादी आमच्या हिंदू समाजाबद्दल अत्यंत खालच्या पद्धतीचे स्टेटमेंट करणाऱ्या या ओबीसीला निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलो. त्याला कुठल्याही पद्धतीचे एक एखादी सभासुद्धा इथं आम्ही घेऊन दिलेलं नाही. आमचा हा विजय आहे की त्याला बागल चौकात आम्ही येऊ दिलेलं नाही. ओवैसी बंधू
आणि जलील हे सातत्यानं या देशामधल्या देवदेश आणि धर्माच्या बाबतीत आग होतात. काही वेळेला त्यांनी अनेक वेळा स्टेटमेंट केलेलं आहे की या देशामध्ये सत्तेचाळीसला बुरका घातलेली पंतप्रधान असेल, त्याचप्रमाणे या देशातले एक तास फक्त पोलीस हटवा आणि या इथल्या हिंदूंना दाखवतो. ज्या पद्धतीचं देवदेश आणि धर्माच्या विरुद्ध सातत्यानं स्टेटमेंट करतात म्हणून विरोध आहे. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही आहे, पण त्याच्या विचाराला, त्याच्या वृत्तीला आमचा विरोध आहे. आणि आजही आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजतंय की बाप आला रे बाप आला, या देशाच्या संपूर्ण जर बाप असेल तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहे. हे प्रतापगडला दाखवून दिलेलं आहे अफजल खानाचा कोथळा काढून. जर ज्या मगाशी सुद्धा त्यांनी काही स्टेटमेंट केलेले आहेत की ज्या बिनकामाचे लोक थांबलेले आहेत, आम्ही बिनकामाचंच आहे. जर हिंमत असेल या हिरव्या सापानं या बागल चौकात येऊन दाखवावं, तुला हिसका आमचा दाखवतो.